नमस्कार मंडळी, मी पुण्यावरून गोंदियाला जात होते. सकाळी 9 वाजता मी बसमध्ये बसले आणि पुण्याहून गोंदियाला पोहोचायला 12 ते 14 तास लागतातच. मला ट्रेनचा प्रवास मुळीच आवडत नाही, त्यामुळे नेहमीच मी बसनेच प्रवास करायला प्राधान्य देते. पुण्याच्या बस स्टँडवरून मी बसमध्ये बसले. बस पूर्ण ACची होती. मी पाहिले की तेथे खूप गर्दी नव्हती, त्यामुळे मला खिडकीजवळ जागा मिळाली आणि मी निवांत बसले. पण मनात मात्र मोठी चिंता आणि अस्वस्थता होती. मी पुण्याला काय करायला गेले होते हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. मी पुण्याला राहणारी असूनही मी गोंदियाला का चालली आहे याचं कारणही तसंच होतं की माझा नवरा काही वर्षापूर्वी पुण्याला बदली झाल्यामुळे तेथे स्थायिक झाला होता. या घटनेला आता जवळपास 4 वर्षे उलटून गेली होती. तेव्हा तो पहिल्यांदा सामान घेऊन गेला आणि मी सुद्धा त्याच्यासोबत जाण्याचा आग्रह धरला होता. मात्र त्याने मला शांत करत सांगितलं की मनीषा, तू काळजी करू नको, काही महिने राहून मी तेथे सेटल होतो आणि मग तुला घेऊन जातो. पण तो मला कधीच घेऊन गेला नाही. मी खूप वेळा त्याला समजावलं की मी येथे एकटी कशी राहू शकते, आपण नवरा बायको आहोत, वेगळं राहणं आता योग्य नाही. पण तो माझं काहीच ऐकत नव्हता. नवरा तेथे गेल्यावर त्याचं वागणं हळूहळू बदलत होतं. सुरुवातीला तो मला आठवड्यातून 2दा फोन करायचा, पण नंतर नंतर महिन्यातून एकदा, नंतर तर 6 महिन्यात सुद्धा तो फोन करू लागला होता. एका नातेवाईकाकडून मला एक धक्क्याची बातमी समजली की पुण्यामध्ये माझ्या नवऱ्याने एका दुसऱ्या मुलीशी लग्न केलं आहे आणि तो तिच्यासोबत राहत आहे. हे गुण मला तर खूपच धक्का बसला ऐकून. रागही आला, कारण मी सत्य जाणून घेण्यासाठी पुण्याला गेले होते. पुण्याला पोहोचल्यावर मी गुपचूप चौकशी केली तेव्हा जे काही मला ऐकलं होतं ते सत्य असल्याचं मला दिसलं आणि माझा नवरा खरोखरच एका दुसऱ्या बाईसोबत राहत होता आणि त्यांना आता एक मुलंही झालं होतं. हे सगळं मी लांबूनच पाहिलं. त्यांच्याशी भेटण्याची किंवा बोलण्याची माझी अजिबात इच्छा झाली नाही. अशा परिस्थितीत मी त्यांना भेटून काय उपयोग नाही असं मला वाटलं, पण मी खूप निराश झाले होते आणि दुःखीही. गेल्या काही वर्षात मी त्यांच्यावर असणारा माझा विश्वास माझ्या आठवणीत आयुष्य घालवलं होतं, त्यांच्या आठवणीत. आणि एक दिवस तोच मला घेऊन जाईल या आशेने मी कित्येक वर्षे त्याची वाट पाहिली, पण त्याने मला दिलेला धोका स्वतःच्या डोळ्यांनी पाहून माझ्या मनावर मोठा आघात झाला होता. हा सगळा विचार डोक्यात चालू असतानाच मला बसमध्ये गोंधळ उडालाचं कळलं. मी आमच्या बसचा टायर पंक्चर झालं होतं, त्यामुळे बस एका ठिकाणी रोडवर साईडला थांबवली. सुदैवाने आमच्या बसमध्ये एक अतिरिक्त टायर होताच, त्यामुळे काही वेळा ड्रायव्हर कंडक्टरने ते टायर बदललं आणि परत आमची बस गोंदियाच्या दिशेने निघाली. ती बस नागपूरवरून जाणार होती, परंतु ती बस नागपूरपर्यंतच होती. तिथून पुढे मला दुसरी बस बदलून माझ्या घरी जायचं होतं गोंदियाला. माझ्या शेजारी एक आजीसुद्धा बसली होती. तिने हिंदीत विचारलं, कुठे जात आहेत? मी तिला सांगितलं की मी गोंदियालाच जात आहे. नंतर तिने मला माझ्याबद्दल, घराबद्दल, नवऱ्याबद्दल, मुलाबद्दल विचारलं, पण मी त्या आजीशी जास्त काही बोलण्याचं टाळत होते. त्यानंतर 2-3 स्टॉप गेल्यावर ती आजी खाली देखील उतरली. आता मी माझ्या सीटवरती एकटीच बसली होते. माझं सीट 2 जणांसाठी होते, पण बसमध्ये बऱ्यापैकी जागा असल्यामुळे माझं सीट काही वेळ रिकामच होतं. पुढे बस स्टॉपवरती बस थांबली आणि खूप सारे लोक बसमध्ये चढले. त्यापैकी एक पुरुष माझ्या बाजूला येऊन बसला. मित्रांनो, ती स्लीपर बस होती, म्हणजे रात्रीच्या प्रवासात तेथे झोपायची सुद्धा जागा होती. दोन्ही तासाचा प्रवास स्त्रिया माझ्यासाठी 2 तासाचा प्रवास झाला होता. माझ्याजवळ पाणी देखील संपलं होतं. तेव्हा तो माझ्या शेजारी बसणारा माणूस म्हणाला, मॅडम तुम्हाला पाणी हवंय का? मी काहीच बोलले नाही, पण त्याने त्याच्या पिशवीतून पाण्याची बॉटल काढली आणि माझ्या हातात दिली. मी काही घोट पाणी पिले आणि ती बॉटल त्याला परत दिली आणि त्याला thank you म्हणाले. तो मराठीतच बोलत होता, त्यामुळे कळलं की तो महाराष्ट्रीयनच असावा. आता संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजले होते. बस वेगाने पुढे जात होती. मीच त्याला विचारलं, तुम्ही कुठे जाणार आहात? त्याने सांगितलं की मी नागपूरला जात आहे. अहो खरंच, मी सुद्धा गोंदियाला जाते. त्यालाही आश्चर्य वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडी स्माईलही आली. त्यानेच मला सांगितलं की मी पुण्यामध्ये नोकरी करतोय, इंजिनियर आहे. सध्या थंडीचे दिवस चालू होते आणि आता जशी जशी संध्याकाळ होत होती वातावरणात खूप गारवाही पसरला जात होता. मी माझ्या जवळच्या खिडकीच्या काचा बंद केल्या, पण काही प्रवाशांनी खिडक्याच्या काचा उघड्या ठेवल्या होत्या, त्यामुळे थंड वारा त्यामधून आत येत होता. मला आता खूप थंडी वाजत होती. मी स्वेटर घातलं आणि घाईघाईने शॉल आणायला विसरले होते. याचा मला आता पश्चाताप होत होता. आता रात्रीचे 10 वाजले होते. थंडी खूपच वाढत चालली होती. बसमध्ये लाईट बंद झाली आणि मी त्या थंडीने तडफडत होते. माझ्या शेजारी बसलेला इसम त्याच्या बॅगेतून शाल काढून पांघरून निवांत बसला होता. मला पाहून त्याला कळलं होतं की मला खूप थंडी वाजत होती, पण तो काय करणार. मी स्वतःला चिडत होते की एवढ्या लांबच्या प्रवासात निघाले पण शाल आणायला विसरले. रात्री जवळजवळ 11 वाजता बस एका धाब्यावर थांबली. मी ठरवलं की गरम गरम चहा घेऊन पिऊन थोडी चहा घेत होते आणि तो इसमसुद्धा खाली उतरला. त्याने माझ्याकडे पाहिले आणि मी त्याच्याकडे पाहून थोडं हसतच विचारले, तुम्हीही चहा घेणार का?
त्याने हो म्हणताच मी त्याच्यासाठी चहा मागवला आणि आम्ही दोघांनी एकत्र चहा घेतला. तसंही त्या बसमध्ये असं ओळखीचं कोणी नव्हतं आणि तो इसम शेजारी बसला होता म्हणून आमची तोंडओळख झाली होती. त्या दरम्यान थोडीफार आमचं बोलणंही झालं. चहा घेतल्यावर आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो. गाडी सुरू झाली. पण आता रात्रीचे 12 वाजत आले होते. थंडी अजूनही वाढत होती आणि आमच्यामध्ये चांगली ओळखही झाली होती. तेव्हा तो इसम मला म्हणाला की मॅडम, तुम्हाला हरकत नसेल तर माझी शॉल पांघरू शकता. त्याने त्याच्या अंगावरून शॉल काढली आणि माझ्याकडे दिली. मी ती शॉल घेण्यास नकार दिला, कारण त्यालाही थंडी वाजतच होती की तो काही लोकांना पासून बनवलेला नव्हता. त्याचा श्वास घेणं आणि योग्यही होतं असं मला वाटलं. पण तो खूपच आग्रह करत होता. त्याच्याकडे पाहून मी म्हणाले की अहो, तुम्ही मला शॉल देताय तर तुम्हालाही थंडी वाजेल की. तो हसतच म्हणाला की काही हरकत नाही, मी ॲडजस्ट करू शकतो. माझ्यासाठी एक परका पुरुष एवढं काही करतोय म्हणून मीही त्याला म्हणाले की आपण एक काम करू, दोघंही एका शॉलमध्ये बसू, म्हणजे दोघांनाही थंडी वाजणार नाही. त्याला ही गोष्ट पटली आणि ठीक आहे म्हणाला, कारण थंडी सहन करायला कठीण झालं होतं. त्याने त्याच्या अंगावरची शॉल अर्धी काढली आणि मला घेऊन तो माझ्याजवळ थोडा वेळ सरकला. मी त्याच्याजवळ सरकले आणि आम्ही दोघांनी शॉल अर्धी अर्धी पांघरली. प्रवास पुढे सुरू झाला होता. आता रात्रीचा 1 वाजत आला होता. गाडीमध्ये संपूर्ण अंधार होता. काही तासातच आम्ही नागपूरला पोहोचणार असं वाटत होतं. आणि मित्रांनो, खरं तर शॉल घेतल्याने माझ्या अंगातील थंडी कमी झाली होती. मात्र आम्ही इतक्या जवळ बसलो होतो की त्यांच्या अंगाची उष्णतेमुळे मला देखील ऊब मिळत होती. पण काही वेळ तसेच बसल्यामुळे थोडा मी अस्वस्थ झाला तो आणि म्हणाला, मॅडम, माझा हात थोडा जाम झाला आहे, मी तुमच्या खांद्यावर हात ठेवू का? तुम्हाला हरकत नसेल तर. मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. त्याने त्याचा डावा हात माझ्या खांद्यावर ठेवला, त्यामुळे आम्ही दोघं आणखी जवळ आलो. मी त्यांचा आभार मानले आणि म्हणाले, बरं झालं तुम्ही मला शॉल दिली, नाहीतर या थंडीत माझे खूप हाल झाले असते. तो हसतच म्हणाला, असं काही नाही, एकमेकांना मदत करणे हे आपलं कर्तव्य असतं आणि मला मदत करायला नेहमी आवडतं. मला त्याचा स्वभाव खूपच भावला होता आणि मी त्याला विचारलं, तुमचं नाव काय? त्यावेळी त्यानं त्याचं नाव राजेश सांगितलं आणि तुमचं माझं नाव विचारताच मी सांगितलं की मनीषा. त्याने हसून छान आहे नाव आणि मीही लाजत thank you असं म्हटलं. आम्ही इतक्या जवळ बसलो होतो की आजूबाजूच्या लोकांना वाटत होतं की आम्ही नवरा बायकोच आहोत. राजेश मला म्हणाला की मला बसने प्रवास करायची सवय नाही, मी ट्रेननेच जातो, पण आज पहिल्यांदाच बसने प्रवास करतोय. मला बसचा प्रवास खूप कंटाळवाणा वाटतो. मी हसत म्हणाले, असं आहे का? माझं मात्र उलटं आहे, मला बसने प्रवास करणं खूप आवडतं. मग त्याने खिशातून फोन काढला आणि हेडफोन घालून घालून तो मोबाईलवरती काहीतरी गाणी ऐकू लागला. काही क्षण त्याने माझ्याकडे वळून पाहिलं. मनीषा, तुम्हाला मी नावाने हाक मारली तर चालेल का? मी हसून उत्तर दिलं होतं, नक्कीच हो, चालेल की. तर मनीषा, तुम्हाला गाणी आवडतात का? तर मी हो म्हणाले. तेव्हा त्याने एक ब्लूटूथ काढून मला दिलं. म्हणाला की हे घ्या, तेवढं छान वेळ जाईल आपला. मलाही खूप कंटाळा आला होता, म्हणून मी ते इयरबड घेतलं आणि कानात घातलं. त्याने रोमॅन्टिक गाणे असे लावले होते. थंडीच्या वातावरणात गाण्याची ती फिलिंग आणि त्याचा माझ्या खांद्यावर असलेला हात, त्यामुळे वातावरण चांगलं तापलं होतं. पण त्यात मला अजिबात काही चुकीचं वाटत नव्हतं, कारण तो खूप सभ्य आणि समजूतदार माणूस होता. आणि असंही आज झालेला माझ्या नवऱ्याचा प्रसंग पाहून मी खूपच मनात चिडले होते. पण त्या माणसामुळे माझा राग थोडासा शांत झाला होता. मला थोडी झोपही यायला लागली होती. मी हलक्या हलक्या त्याच्याकडून वळून विचारलं की माझं डोकं तुमच्या खांद्यावर ठेवलं तर चालेल का? तो लगेच हसून म्हणाला, बिंदास ठेवा, काही हरकत नाही. मग मी माझं डोकं त्यांच्या खांद्यावर ठेवलं. त्यांची शाल व अंगाच्या उष्णतेमुळे अधिकच मला खूप अशी गरमी मिळत होती. गाडीच्या हलक्या धक्क्यामुळे मला झोप येऊ लागली होती. त्यांच्या खांद्यावरती डोकं ठेवून एक प्रकारचं सुरक्षित आणि शांतता वाटू लागली होती. तेवढ्यात मला अचानक झोप लागली. मी त्या गरमीमध्ये चांगली झोपी गेले होते. पण अचानक मला जाग आली तेव्हा कुणीतरी माझ्या मांडीवरती हात लावत होतं. मी डोळे उघडले तर राजेश मला म्हणाले की आपले स्टॉप आला आहे. मी घड्याळात पाहिले तर रात्रीचे 4 वाजले होते. आता मी एवढ्या रात्री घरी जाणार कशी, यात विचारचक्रात माझ्या चेहऱ्यावर उदासी आली. तसे आम्ही दोघेही बसस्टॉपवरती उतरलो. सर्वत्र अंधार पसरला होता. आजूबाजूला प्रचंड सन्नाटा होता. रस्त्यावर मोजक्याच गाड्या अधूनमधून जात होत्या. मी त्यावेळी ठरवलं की एखादी रिक्षा करून माझ्या घरी जावं, पण एवढ्या रात्री मी तेथे मला रिक्षाही मिळणं कठीण होतं. राजेश माझ्यासोबत होता. मला म्हणाला की तुम्हाला कुठे जायचं आहे? मी त्याला माझ्या शहराचं नाव सांगितलं. तेव्हा तो मला म्हणाला की ठीक आहे, मी तुम्हाला गाडी लागेपर्यंत तुमच्यासोबत थांबतो. त्याच्या या वागण्याने मला खूपच कौतुक वाटलं. मी त्याला स्मितहास्य करत thank you म्हटलं. आता जवळपास 4:30 वाजले होते. रिक्षा किंवा वाहन अजूनही मिळत नव्हतं. मनीषा, तुम्हाला जर काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझं घर येथेच जवळ आहे बघा. बरीच रात्र झाली आहे आणि तुम्ही येथे जास्त वेळ थांबणं मला काही सुरक्षित वाटत नाही, असं मला राजेश म्हणाला. आणि मी काही क्षण विचार केला. तो मला खूपच सभ्य वाटत होता. त्याचं वागणंही अतिशय चांगलं होतं. मी त्याच्यावर विश्वास ठेवू शकते असं वाटलं आणि मी त्याला म्हणाले, ठीक आहे, मी येते तुमच्या घरी. तुम्ही दोघं मग आम्ही दोघं आपापल्या बॅगा घेऊन चालू लागलो. रस्त्याच्या शांततेत आम्ही एकमेकाशी फारसं बोललो नाही, पण त्याच्यासोबत चालण्यात मला एक आश्वासन देखील वाटत होतं की काही वेळ चालल्यानंतर आम्ही एका साध्या घरासमोर पोहोचलो.
त्याने खिशातून चावी काढली आणि दरवाजा उघडला. आम्ही घरात शिरलो. त्याचं घर थोडं मोठं नव्हतं, पण दोन खोल्याचं लहानसं पण टापटीप असं घर होतं. तो मला म्हणाला की मी येथे जास्त काही दिवस राहत नाही, कधी मधीच येत असतो. आपण दोघेही खूप थकलो आहोत. तुम्ही एक काम करा, तुम्ही पलंगावरती झोपा, मी सोफ्यावरती झोपतो. मी लगेच त्याला म्हणाले की नको नको, तुम्ही पण गावावर पलंगावरती झोपा, मी सोफ्यावर झोपते. तो मला म्हणाला की तुम्ही माझ्या घरच्या पाहुण्या आहात, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. तर मीही म्हणाले बरं ठीक आहे. मग मी माझं सामान साईडला ठेवून पलंगावरती गेले. प्रवासामुळे खूप दमलो होतो मी. तेव्हा विनोदजी मला म्हणाले की थांबा, मी आपल्यासाठी मस्त कॉफी बनवतो, म्हणजे आपला थकवा दूर जाईल. मी त्याच्याकडे स्मित हास्य करून होकार दिला. त्यानंतर ते लगेच कॉफी बनवायला गेले आणि काही वेळात आला. मग आम्ही थोडा वेळ गप्पा मारत कॉफी घेतली. मला विनोदबद्दल खूप चांगलं वाटत होतं. असंही माणसं असतात या जगात याची प्रचिती मला येत होती. रात्रभर आम्ही गाडीत जागीच होतो, त्यामुळे झोप पटकन आली मला आणि त्या रात्रभराच्या सुसंवादाने आणि त्यांच्या सभ्य स्वभावाने माझ्या मनावर एक वेगळा सकारात्मक परिणाम झाला होता. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी इकडे तिकडे पाहू लागले. समोर भिंतीवर नजर टाकली तर घड्याळ टांगलेली घड्याळ होती. सकाळचे 11 वाजले होते. मी आजूबाजूला पाहिले तर विनोदजी उठले होते. मी एकटीच त्या रूममध्ये होते. म्हटलं आता इथून बाहेर लवकर निघावं आणि एखादी गोंदियाची गाडी पकडून घरी जावं. तेव्हा मी उठून चालायला लागले तेव्हा मला चालायला त्रास होऊ लागला होता. माझ्या खालच्या भागामध्ये दुखू लागलं होतं. माझं अंग जड पडलं होतं. मला कळून चुकलं होतं की माझ्यासोबत रात्री काहीतरी झालं आहे. तेवढ्यात बाथरूममधून विनोदजी बाहेर आले. म्हणाले की उठला का तुम्ही? बसा, मी तुमच्यासाठी नाश्त्याची तयारी करतो. त्यांचं असं सहजपणे वागणं मला काही पटत नव्हतं. त्यांनी नक्कीच मला रात्री काहीतरी केलं आहे. मी त्यांना लगेच म्हणाले की रात्री आपल्यात काही झालं आहे का? ते मला हसत म्हणाले, नाही, असं काही नाही झालं. आणि तुम्हाला असं का वाटतंय? मी म्हणाले की मला समजलं आहे की तुम्ही माझ्यासोबत रात्रभर काहीतरी केलं आहे. मी तुमची कंप्लेंट पोलिसात देईल. तुम्ही माझा विश्वासघात केला आहे. तुम्हाला खूप चांगलं समजलं होतं मी. तेव्हा ते हसतच माझ्याजवळ आले आणि त्यांनी माझ्या दंडाला पकडत रागून म्हटलं, तुला काय वाटतं, तू पोलीस कंप्लेंट एवढ्या सहजासहजी करशील माझी? एवढं सोपं आहे का ते? मी त्याच्या हाताला झटका दिला. मी त्याच्यावरती विश्वास ठेवला याची मला आता खूपच पश्चाताप होऊ लागला होता. मी टेन्शनमध्ये डोक्याला हात लावून बसले होते. तेवढा तिथे दुसराही माणूस आला. त्याने दरवाजा आतून लावला. मला म्हणाले की तुला एक पिक्चर पाहायचा आहे का? त्यांनी त्याच्या खिशातून मोबाईल काढला आणि मला एक क्लिप दाखवू लागला. त्या व्हिडिओमध्ये मी, विनोद आणि तो माणूस होता. मी कशी झोपले होते आणि हळूहळू विनोद व तो माणूस माझ्या शरीराशी कसे खेळू लागले होते.
हळूहळू त्यांनी माझे कपडेसुद्धा उतरवले आणि त्यांनी एकामागून एक माझी इज्जत लुटायला सुरुवात केली. पण मी काहीच प्रतिक्रिया देत नव्हते. तेव्हा मला समजलं की रात्री मी कॉफी पिली होती आणि ती विनोदजीने बनवली होती. त्यांनी नक्की त्यामध्ये काहीतरी टाकलं होतं. ते दोघेही माझ्या शरीराचे लचके तोडत होते आणि त्याचा त्यांनी व्हिडिओसुद्धा बनवला होता. मला विनोद म्हणाला की तू जर आता काही नाटकं केले तर तुझा हा व्हिडिओ आम्ही पब्लिक करू, मग तू तोंड दाखवायलासुद्धा घाबरशील. मी त्यांना विनवणी करत होते की प्लीज तो व्हिडिओ डिलीट करा, माझ्यावरती असा अत्याचार करू नका. ते विनोदजी माझ्याजवळ आले, माझ्या कमरेत हात घातला. काय मस्त माल आहेस ग तू, रात्री तुझ्यासोबत खूप मजा आली बघ, परंतु एकतर्फी होती ती मजा. तुला आता असं वाटतंय की तुझा हा व्हिडिओ आम्ही डिलीट करावा, तर आता तू आम्हा दोघांनाही खुश कर. मी दोघांच्याही हातपाया पडायला लागले होते, त्यांना विनंती करायला लागले होते की माझ्यावर असा अत्याचार करू नका, मी खूप इज्जतदार घराण्यातील बाई आहे. पण दोघांनी माझं काही ऐकलं नाही. मला त्याच बेडवरती नेऊन दोघांनी माझ्यावरती पुन्हा अत्याचार करायला सुरुवात केली. मी खूप घाबरले होते. इज्जतीपुढे मला त्यांचं सर्व ऐकावं लागलं होतं. त्यांचं काम झाल्यावर ते दोघेही माझ्यापासून दूर झाले. मी माझी साडी कशीबशी माझ्या अंगावरती टाकली आणि त्यांना विनंती करू लागले की तुमच्या मनासारखं झाले आता तर प्लीज तो व्हिडिओ डिलीट करा, वाटलं तर माझे सर्व दागिने घ्या आणि जवळ जेवढे पैसे आहेत तेवढे पण घ्या, पण माझी अशी इज्जत वेशीवरती टांगू नका. त्या दोघी हरामखोरांनी माझ्याकडून पैसे व दागदागिने घेऊन तो व्हिडिओ डिलीट केला. मग मी त्या घरातून कशीबशी निसटले आणि मनाशी ठरवलं की या जगात कुणावरच विश्वास ठेवायचा नाही. शेवटी त्या आपल्या त्या परिस्थितीचा ते लोक फायदा घेणारच असतात. आणि मी मनाशी ठरवलं की या जगात कोणावरच विश्वास ठेवायचा नाही. शेवटी ते आपल्या मजबुरीचा फायदा कधी ना कधी ते घेणारच असतात. मंडळी, या कथेमधून तुम्हाला एवढं सांगायचं आहे की कधीच परक्या माणसावरती विश्वास ठेवू नका आणि लग्न करताना देखील अशाच माणसाशी लग्न करा जे तुमच्यावर खरोखरच प्रेम करतात. मंडळी, तुम्हाला कथा आवडली असल्यास कमेंट करा आणि लाईक करून जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, म्हणजे तुम्हाला अशाच कथा ऐकायला मिळतील.